किती भारी रंग आलाय बघा आणि असे कुरकुरीत झाले आहेत, मस्त झाले आहेत. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पनीरचे कटलेट बनवून दाखवणार आहे. एकदम कुरकुरीत अशी रेसिपी आहे आणि पनीर कोणाला नाही आवडत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना पनीर खायला आवडतं आणि त्यापासूनच एकदम मस्त असा पदार्थ बनवून दाखवणार आहे. हे पनीरचं कटलेट ना तुम्ही संध्याकाळी छोट्या भुकेसाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठी म्हणा किंवा पार्टी असेल तर स्नॅक्ससाठी म्हणा, अगदी मस्त अशी रेसिपी आहे, सगळ्यांना आवडणारच. त्यामुळे तुम्ही हे पनीरचं कटलेट नाही रेसिपी बघून नक्की घरी बनवून बघा, एकदम भारी लागतात चवीला. तर आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. आपल्या चॅनलवरती भरपूर साऱ्या कटलेटच्या रेसिपी आहेत. पोह्याचं कटलेट आहे, भरपूर भाज्या वापरून बटाट्याचं कटलेट देखील बनवून दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नॉनव्हेजमध्ये बांगड्याचं कटलेट देखील बनवून दाखवलेलं आहे, फ्लॉवरचं कटलेट देखील आहे आपल्या चॅनलवरती. रेसिपी नक्की सर्व बघा. आणि त्यातलीच ही दुसरी रेसिपी म्हणजे पनीरचं कटलेट. तर त्यासाठी लागणार आपण साहित्य बघूया. त्यासाठी इथे मी 2 कप पनीर किसणीवरती असा किसून घेतलाय बघा, आपल्याला असा किसून घ्यायचा आहे. आणि 1 कप उकडलेला बटाटा तो देखील मी असा किसून घेतलाय. बटाट्याचे आपल्याला अजिबात गुठळ्या ठेवायचे किंवा गठ्ठे ठेवायचे नाहीत, असा स्मूथ असा आपल्याला किसून घ्यायचा आहे किसणीवरती बघा. बटाटा उकडून साली काढून असा किस करून घेतलाय. त्यानंतर इथे कांदा, टोमॅटो, भोपळी मिरची आणि गाजर एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत. कोथिंबीर पण अशी बारीक चिरून घेतली आणि मटार घेतले. त्यानंतर इथे ब्रेड क्रम्स म्हणजेच ब्रेडचा चुरा घेतलाय. 2 चमचे आलं आणि लसूणची पेस्ट, 3 मोठे चमचे मैदा घेतलाय, 3 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलाय, चवीपुरता मीठ, मसाल्यांमध्ये चाट मसाला, गरम मसाला, मिरची पावडर आणि हळद आणि तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे, एवढंच साहित्य. आता आपण कटलेट बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं मिश्रण तयार करून घेऊया. एक परात घेतली आहे आणि परातीत आपण हा किसलेला पनीर घेऊया आणि त्यात 1 कप उकडलेला बटाटा आणि एक एक भाज्या टाकूया. भोपळी मिरची, टोमॅटो, गाजर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यानंतर मटार आणि बारीक चिरलेला कांदा. आणि भरपूर अशा भाज्या वापरून तुम्हाला मी हे कटलेट बनवून दाखवणार आहे. म्हणजे पौष्टिक किती आहे बघा, पनीर आहे, उकडलेला बटाटा आहे, सगळ्या भाज्या आहेत, अगदी पौष्टिकतेने भरपूर असं हे कटलेट आहे, पण तितकंसं टेस्टी बनतं, अगदी मस्त लागतं चवीला. आणि आता आपण एक एक मसाले टाकूया. सगळ्यात पहिल्यांदा आलं आणि लसूणची पेस्ट, चटपटीत चवीसाठी चाट मसाला, हळद, मिरची पावडर आणि गरम मसाला, त्यानंतर चवीपुरता मीठ. आणि आता आपल्याला हे सगळं साहित्य असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता सहज असा एक गोळा तयार होतो, कारण पनीर आहे, बटाटा आहे उकडलेला, त्यामुळे हा गोळा लगेच तयार होतो, त्याला चिकटपणा असतो ना म्हणून. सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि रंगीबेरंगी किती मस्त दिसतंय बघा, अगदी दिसायला पण भारी आणि चवीला पण भारी. असा हा गोळा तयार करून घेतलाय. आता आपण हा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ह्याचे कटलेट तयार करून घेऊया. हात मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि हाताला थोडंसं असं तेल लावून घेतलेलं आहे, अगदी थोडं लावायचा. आणि ह्याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला कटलेट किती मोठं छोटं हवं असेल त्या अंदाजाने आता गोळे करायचे. जास्त पण मोठं कटलेट नको बघा, असं मीडियम साईजचं करायचं. आणि कडा वगैरे आहेत ना ते आपण ह्याच्या हातांना सरळ करायचे आहे बघा, म्हणजे दिसायला पण अगदी सुंदर दिसतं. जरा असं दाबायचं थोडं आणि कडा अशा हातान सरळ करायच्या, असं मस्त. तुम्हाला तुम्ही पाहिजे तो आकार देऊ शकता, आपण असं हे गोल बघा दिसायला अगदी सुंदर दिसतं. सर्व कटलेट्सना इथे मी आकार दिलेला आहे. आता आपण कटलेटला ब्रेडचा चुरा चिकटण्यासाठी आणि कटलेट आणखीन कुरकुरीत होण्यासाठी हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे असा एक बाउल घेतलेला आहे, त्यात टाकूया कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. इथे मी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा दोन्ही वापरलेला आहे. तुमच्याकडे समजा हे नसेलच ना तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरला तरीही चालेल, पण हे दोन्ही वापरल्याने ना कटलेट मस्त कुरकुरीत होता, म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा आणखीन वाढवण्यासाठी मदत होते, म्हणून हे वापरायचंच. आणि वरचं जे कोटिंग आहे ना ते अजिबात अळणी न होण्यासाठी आपण ह्या चवीपुरता मीठ टाकूया. थोडं थोडं आपण ह्याच्यात पाणी ओतूया आणि ह्याचं एक मिश्रण तयार करून घेऊया. खूप पण पातळ करू नका हा, असं चुरा व्यवस्थित त्याला चिकटणार नाही, म्हणून बघा एवढं असं आपल्याला हे ठेवायचंय. आता आपल्याला हे कटलेट कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याच्या ह्या मिश्रणामध्ये असे डीप करायचे आहे. एक कटलेट घ्यायचं, असं ह्याच्यात बुडवायचं बघा, आणि सर्व मिश्रण ह्या कटलेटला असं लावून घ्यायचं बघा.
आणि असं चमचा घ्यायचा असा आणि चमच्यातून अलगद असं वरती घ्यायचं, जे मिश्रण असेल चमच्यात ते बघा असं तिरकं करायचं म्हणजे निघून जाईल. आणि लगेचच हा ब्रेडचा चुरा आहे ना ह्याच्यात हे ठेवायचं आणि हाताने सर्व ब्रेडचा चुरा या कटलेटला असा लावून घ्यायचा, म्हणजे एकदम मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी होता. हे बघा असं सगळ्या बाजून ह्या कटलेटला हा चुरा आपण लावून घ्यायचा. असं व्यवस्थित आपल्याला हे कोट करून घ्यायचंय. आता ह्याच पद्धतीने सर्व कटलेट्स मी या मिश्रणामध्ये कोट करून ब्रेडचा चुरा त्याला लावून घेते. सर्व कटलेट्स मी असे कोट करून घेते आहे. आणि तोपर्यंत बघा एका बाजूला तेल पण ठेवलेलं आहे तापत, म्हणजे आता हे कोट करून झाले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. इथे तेल पण तापले बघा, आता आपण कटलेट्स तळून घेऊया. हे बघा झाराला थोडेसे असे कडक लागले की आपण असा झारा लावायचा आणि उलटायचे आणि मस्त आपल्याला सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घ्यायच्या. एकदम कडकडीत त्याला तळू नका, म्हणजे वरचीच फक्त बाजू करपेल, आतपर्यंत छान त्याची चव अशी उतरणार नाही, म्हणजे आतपर्यंत छान तळलं जाणार नाही. म्हणून आपण मीडियम टू हाईट वरती हे तळून घ्यायचे. खूप असं मंद तेलात तळू नका, म्हणजे हे कटलेट तेलकट होतील म्हणून. अगदी मस्त रंग येतोय बघा, अजून थोडेसे हे तळायला हवे आहेत. आणि ह्या रंगावरती वरची बाजू बघा अशी कडक लागते, मस्त कुरकुरीत झाले आहेत. असे आपण हे कटलेट्स तळून घ्यायचे आहेत. जर असे झाऱ्याला कडक लागले की असे उलटायचे. किती भारी रंग आलाय बघा आणि असे कुरकुरीत झाले आहेत, हा मस्त झाले आहेत. तुम्हाला मी एक कटलेट बघा असं तोडून दाखवते, आतून अगदी भारी दिसतं.
बघा, अगदी मस्त झालंय कटलेट आणि कुरकुरीत. गरमागरम कुरकुरीत कटलेट या खायला. एकदम भारी झाले तर एकदम कुरकुरीत झालेत कटलेट. तुम्ही नक्की बनवून बघा, आवडणारच सगळ्यांना. पार्टीसाठी, स्नॅक्ससाठी एकदम भारी अशी रेसिपी आहे. आणि बनवून बघितलात की मग मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसे वाटले कटलेट ते. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. आणि नक्की बनवून बघा.